प्रेम, प्यार, लव्ह. कोणाला प्यार जिंदगी वाटतो तर कोणाला प्यार गलती किंवा धोका वाटतो. दोन लोकांमध्ये प्रेम असतं तोवर ठीक आहे, पण दोघात तिसरा येऊन लव्ह ट्रायंगल व्हायला लागतो तेव्हा तो घातक ठरू शकतो हे लक्षात असू दे. घातक कसला, थेट जीवावर बेतू शकतो. असंच एक गाजलेलं हत्याकांड, असं हत्याकांड जे ऐकून सिंगल लोकांना ते सिंगल आहे त्याबद्दल देवाचे आभार मानावे वाटतील. एक मुलगी, दोन मुलं आणि प्रेमाच्या लव्ह ट्रायंगलमुळे झालेलं मुंबईतलं neeraj grover hatyakand. Neeraj Grover हे टेलिव्हिजन इंडस्ट्रीतलं मोठं नाव. तो कोणी ॲक्टर नव्हता, पण एका मोठ्या मीडिया हाऊसमध्ये एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर होता. शाहरुख खानच्या एका फेमस शोचाही तो भाग होता आणि तिथेही एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर म्हणून काम करत होता. 6 मे 2008च्या रात्रीपासून नीरज गायब झाला, तो परतच आला नाही. नीरज मूळचा कानपूरचा. इतर सगळ्यांसारखा शिकून तो मुंबईत नशीब आजमावण्यासाठी आला. अंधेरीच्या सात बंगला परिसरात त्याचं घर होतं. त्याचा भाऊ आणि दोन रूममेट यांच्यासह तो राहायचा. रात्रीचे अंदाजे 9:30 वाजले असतील. त्याच्या अपार्टमेंटमध्ये नीरज बसून जेवत होता, तेवढ्यात त्याला एक फोन आला. दुसरीकडून एका बाईचा आवाज आला. ही होती कन्नड अभिनेत्री मारिया मोनिका सुसायरज. मारिया नीरजची मैत्रीण होती आणि नुकतीच मालाडच्या धीरज सॉलिट्रेट नावाच्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालेली. तिला घर लावण्यासाठी मदत हवी आहे असं तिने कॉलवर सांगितलं. आज नाही जमणार, उद्या मला सकाळी लवकर मीटिंग आहे, आज मी घरीच थांबतो असं नीरज म्हणाला आणि कॉल कट केला. 9:55च्या सुमारास पुन्हा मारियाचा कॉल आला आणि तिने घरी राहायला यायची विनंती केली. मी म्हणलं ना आज नाही जमणार आणि तसंही मी जस्ट जेवायला बसलोय, नंतर बघूयात असं म्हणून नीरजने परत फोन ठेवला. त्याचे मित्र त्याच्याकडे बघायला लागले. तिचा फोन आलाय, मला जायला लागेल, लगेच येतो असं मित्रांना सांगून तो निघाला आणि परतलाच नाही. या स्टोरीमध्ये असलेली मारिया फक्त मैत्रीण नव्हती, तर त्यापेक्षा खूप जास्त होती. मारिया आणि नीरजची भेट ती मुंबईला आल्यावर झाली. ती सुद्धा ॲक्टिंग क्षेत्रात करिअर करायला कर्नाटकहून मुंबईला आलेली. नीरजने तिला एक ऑडिशन ऑफर केली, पण हिंदी भाषेचे उच्चार नीट नसल्याने तिला रोल नाही मिळाला. पण दोघांची मैत्री झाली. नीरजने काही कॉन्टॅक्ट लावून तिला काम मिळवून द्यायला मदत केली. त्यांच्यात सुरुवातीला कदाचित फक्त मैत्री होती, पण नंतर शारीरिक आकर्षण आणि सेक्शुअल एनर्जीची झलक जाणवायला लागली. मारियाकडे मुंबईत राहायला घर नव्हतं, तेव्हा ती नीरजकडेच राहिलेली. कदाचित नीरज तिची मदत चांगल्या हेतूने करत होता, पण तो नेहमी बायकांच्या गराड्यात वेढलेला असायचा एवढं नक्की. त्याचे मित्र, जुने कलीग सुद्धा यालाच दुजोरा देतात. खूप कमी काळात त्याच्या अनेक रिलेशनशिप्स राहिल्याचंही कळतं. नीरज हा एकता कपूरच्या balaji telefilms चा भाग होता. त्याच्याविषयी बोलताना एकता कपूर म्हणते की मुलगा तसा चांगला होता, but boy like to play dangerous games. त्याला मूव्ह ऑन होऊन नवीन रिलेशन सुरू करायला फारसा वेळ लागायचा नाही असंही समोर आलं. अनेकदा तो कमिटेड मुलींशी फ्लर्ट करायचा. त्याच्याकडे अशी एनर्जी होती की स्त्रियांशी मैत्री करायला त्याला वेळ लागायचा नाही आणि त्यामुळे अनेक पुरुषांना तो आवडायचा नाही. आता जगात दोन मतांची लोक आहेत. एक म्हणजे लडका और लडकी कभी दोस्त नहीं हो सकते असं म्हणणारे, तर दुसरीकडे मुलगा आणि मुलगी फक्त मित्र असू शकतात यावर विश्वास असलेले.
कोण बरोबर कोण चूक यात नको पडायला, पण त्याचा इथे संबंध कसा आहे त्यावर येऊ. मारियाच्या आयुष्यात आधीच एक तरुण होता, लेफ्टनंट emile jerome mathew. हा मारियाचा बॉयफ्रेंड होता आणि त्याची नीरजविषयी काही मतं होती. मॅथ्यूबद्दल थोडंसं सांगते. मॅथ्यू मूळचा मैसूरचा, उत्तम आयुष्य असलेला, दिसायला देखणा, नेव्हीत कार्यरत, उत्तम ॲथलीट असलेल्या या मुलाकडे बघून याचं भविष्य उज्ज्वल आहे असंच वाटायचं. बरं, रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम तर तसंही नाही. मारिया आणि त्याचं नातं अनेक वर्षांचं होतं आणि काही रिपोर्टनुसार त्यांचा साखरपुडा झालेला आणि लवकरच ते लग्नही करणार होते. कामामुळे फार काळ एकमेकांना भेटत नसले तरी दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. पण नीरज जेव्हापासून मारियाच्या आयुष्यात आला, मॅथ्यूला तो काहीसा खटकत होता. नीरजच्या काही मित्रांनुसार त्याला मारिया आवडायची आणि मारियाने सुद्धा मॅथ्यूशी बोलताना नीरजबद्दल कल्पना दिलेली, पण मॅथ्यूने त्याला कधी पाहिलं नव्हतं. अमुक एक मुलगा आपल्या गर्लफ्रेंडला मदत करतोय एवढंच त्याला माहीत होतं, पण त्याचा जळफळाट होत होता एवढं नक्की. त्याची ही जेलसी एवढी वाढली की त्याचा शेवट भयानक झाला. मॅथ्यू गरम डोक्याचा होता. त्याच्या मित्रांकडूनही याबद्दलचे अनेक किस्से समोर आले. त्याला आता ही जेलसी सहन होत नव्हती. पुन्हा येऊ 6 मे 2008च्या रात्रीकडे. रात्री 10च्या सुमारास मारियाच्या घरी नीरज आला आणि गायब झाला. बिल्डिंगच्या वॉचमननी त्याला आत जाताना पाहिलं, पण बाहेर येताना नाही. पण एक वेगळाच माणूस सकाळी मारियाच्या घरी त्याला जाताना दिसला. तो मारियाचा भाऊ असल्याचं सांगून गेला आणि दुपारी 12:30च्या सुमारास मारिया आणि त्याला त्याने बिल्डिंग बाहेर जाताना पाहिलं, पण त्याला तिच्या अंगावर असलेल्या खुणा दिसल्या नाहीत. इकडे नीरजचा पत्ता नसल्याने घरचे चिंतेत पडले. नीरज रोज आपल्या आईशी बोलायचा, पण सकाळी त्याचा कॉल आला नाही म्हणून तिने नीरजच्या बहिणीला कळवलं. बहिणीने नीरजसोबत राहणाऱ्या आपल्या भावाला फोन केला आणि नीरज रात्रभर घरीच आला नाही असं त्याने सांगितलं. त्या रात्री घरच्यांनी 130 कॉल नीरजला केले आणि त्यातले 129 कुणीच उचलले नाहीत, पण एक कॉल उचलला. नीरज गायब झाल्यावर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी केलेला हा कॉल उचलला आणि दुसरीकडून कोणी काहीच बोललं नाही. फक्त आजूबाजूचे आवाज आले आणि काही सेकंदात कॉल कट झाला. आपला मुलगा संकटात आहे का, मदतीसाठी फोन करतोय का या विचारात घरचे राहिले आणि शेवटी 24 तास उलटून गेल्यावर त्यांनी पोलीस कंप्लेंट केली. नीरजचे आई वडील मुंबईला आले आणि पोलीस अधिकारी राकेश मारिया यांना भेटले. नीरजच्या मित्रांनी काल घडलेला प्रकार सांगितला आणि सगळे मारियाच्या मालाडच्या घरी जाऊन पोहोचले आणि हबकले. ज्या मारियाने तिचं घर सेटअप करायला मदतीला नीरजला बोलवलेलं, तिचं घर संपूर्ण रिकामं होतं. घरात काहीच सामान नव्हतं, म्हणजे कोणी राहायला आलंय एवढीही शंका यावी इतकं. या घरात एक भिंत अशी होती ज्याचा रंग ओला होता. एरवी घर ताब्यात येण्याआधी पेंटिंगची कामं पूर्ण होतात, पण या भिंतीमुळे सगळेच चक्रावले. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सगळ्यात जास्त संशय होता मारिया सुसायराजवर. इन्स्पेक्टर राकेश मारियानी तिचा अख्खा इतिहास खोदून काढला. मारिया पोलिसांना एकच कहाणी सांगत होती. नीरज 10:30 वाजता घरी आला, त्याने जवळच्या हॉटेलमधनं जेवण मागवलं, 11 वाजता आईशी बोलला आणि 1:30 वाजता तो घरातून निघाला, पण त्याचा फोन मारियाच्याच घरी राहिला. एम.एल. मॅथ्यूने सुद्धा हेच सांगितलं की त्याने नीरजला पाहिलेलंच नाहीये. तो सकाळी आला तेव्हा मारिया घरात एकटी होती.
पोलिसांना दोन गोष्टी जाणवल्या. नीरज फोन विसरून गेल्यावर परत नेण्यासाठी कसा आला नाही? त्याने आपल्या फोनवर दुसरीकडून कॉल करायचा प्रयत्न कसा केला नाही? आणि दुसरं म्हणजे पोलिसांना मारियाच्या शरीरावरच्या खुणा दिसल्या. तर एमिल आणि मी खूप दिवसांनी भेटलो, त्यामुळे इंटिमेट झालो आणि स्वयंपाक करताना थोडं लागलं, त्यामुळे या खुणा आल्याचं तिने सांगितलं. तरी या खुणा वेगळ्या आहेत, काहीतरी गडबड आहे हे पोलिसांना जाणवत होतं. पोलिसांनी मारियाला वेगवेगळ्या पद्धतीने चौकशीला बोलवायला सुरुवात केली. मारिया आपला पार्टनर एमिलवर चीट करत होती असं पोलिसांना वाटत होतं. पोलीस तिला रोज चौकशीला बोलवायचे आणि नीरज सोबत काय काय घडलं असेल असं तिला वाटतंय यावरनं तिला प्रश्न विचारायचे, जेणेकरून कधीतरी ती एखादा क्लू देईल. अनेक दिवसांच्या या फेऱ्यानंतर एकदा ती नकळत असं काही बोलून गेली की अडकली. तिने पोलिसांना सांगितलं की नीरज आपला फोन तिच्याकडे विसरून गेलेला आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान ती आणि एमिल टॅक्सी करून दादरला गेलेले. 2000च्या काळात फोन टॉवरशी तेव्हाच जोडला जायचा जेव्हा फोन येईल किंवा उचलला जाईल. पोलिसांनी फोन रेकॉर्ड काढले. आठवतंय नीरजच्या आईने केलेल्या 130 पैकी 129 कॉल ब्लँक गेलेले आणि एक कॉल उचलला होता. त्या फोनचं लोकेशन काढलं तर होतं अंधेरी. जर नीरजचा फोन मारियाकडे होता आणि मारिया दादरमध्ये होती तर नीरजचा फोन अंधेरीत काय करत होता? फोन तिच्याकडे होता तर तिने 130 पैकी एकही कॉल का उचलला नाही? बरं, जो कॉल उचलला त्यात ती काहीच का बोलली नाही? नीरजच्या फोनचं लास्ट लोकेशन होतं दहिसर, तो तिथे का गेलेला? मारियाचे कॉल रेकॉर्ड्स काढले तर ती आणि एमिल यांनी 7 ते 20 मे दरम्यान 1000 पेक्षा जास्त कॉल एकमेकांना केलेले. एवढे कॉल बघून पोलिसांचा संशय वाढला आणि त्यांनी एक प्लॅन अंमलात आणला. मारियाची चौकशी करताना एका ऑफिसरने दादरऐवजी अंधेरीला नीरजचा फोन सापडल्याचं सांगितलं आणि मारिया बोलून गेली की अंधेरीत राहणाऱ्या एका मित्राकडून ते गाडी घेण्यासाठी गेलेले. जर एमिल आणि ती टॅक्सीने गेलेले तर मित्राची कार कुठून आली? बिल्डिंगच्या वॉचमनने सुद्धा एमिल आणि मारिया यांना एका कारसोबत पाहिलेलं जी त्यांची नव्हती. एक ब्लू ग्रे सेंट्रो कार ज्याच्या डिक्कीत एमिल आणि मारिया वजनाने जड असलेलं सामान घेऊन त्याला जाताना दिसल्याचं त्याने पाहिलेलं. मारियाने कारबद्दल वेगवेगळे डिटेल्स दिले आणि शेवटी ती मित्राची असल्याचं सांगितलं. मित्राची चौकशी केली तर त्याने नेमकं काय घडलंय हे विचारायला मारियाला फोन केला. आता मारियाचा खेळ संपलेला. रात्री 2च्या सुमारास तिला न्यायला पोलीस आले आणि तिने सगळं खरं सांगितलं. एमिलने नीरजचा खून केलाय आणि त्याची बॉडी गायब केली आहे. मारिया बोलायला लागली. ही सगळी गोष्ट समोर आली. काय झालेलं 6 मेच्या रात्री? मारियाला रात्री 11 वाजता एमिलचा कॉल आला आणि नीरज घरी असल्याचं कळलं. तो आपल्याला सेटल करून देण्यासाठी आलाय असं तिने सांगितलं आणि तिचा फोन डेड झाला. एमिलने नीरजच्या फोनवर फोन केला तर नीरज मागून असं काही बोलून गेला ज्याने एमिल भडकला. इतका भडकला की पहिली फ्लाईट पकडून तो मुंबईला आला. मारियाला काहीच कल्पना नव्हती. एमिल सकाळी तिच्या घराबाहेर आला, दार वाजवलं. झोपेत मारियाने दार उघडलं आणि तीही दचकली. तिला बाजूला सारून एमिल बेडरूममध्ये गेला तर त्याला दिसला अर्धवट कपडे घातलेला नीरज. दोघांचं जोरदार भांडण झालं आणि रागाच्या भरात त्याने किचनमधला सुरा घेऊन नीरजच्या पोटात खुपसला. वार एवढा जोरदार होता की नीरजची सगळी आतडी अक्षरशः बाहेर आली आणि सगळ्या घरात रक्त सांडलं.
नीरजच्या थंड पडलेल्या बॉडीच्या शेजारी एमिलने मारियाचा बलात्कार केला आणि ती बाथरूममध्ये गेल्यावर पुन्हा तिथे जाऊन तेच केलं. बाहेरून दोघांनी घर स्वच्छ केलं. एमिलने मारियाला घरासाठी नवीन पडदे, चादरी, रूम फ्रेशनर, प्लास्टिक बॅग आणि नवीन सुरा आणायला सांगितलं. नीरजच्या मित्राला कॉल करून तो आपल्याकडे फोन विसरलाय हेही सांगायला सांगितलं. घरी येऊन त्याने नीरजच्या बॉडीचे तुकडे केले, प्लास्टिकच्या बॅगेत भरले आणि कारमध्ये दादरच्या जवळच्या मनोरच्या जंगलात नेऊन जाळले. काही रिपोर्टनुसार एमिलने नीरजच्या शरीराचे 300 तुकडे केले, पण याला काही ठोस पुरावा नाहीये. पोलिसांना त्या ठिकाणी नीरजचे कपडे, चेन, हाडं, मुंडकं सगळं सापडल्याचं कळतं. मारियाच्या जबाबानुसार एमिलला अटक झाली, चार्जशीट फाईल झाली, पण हवा तसा न्याय मिळाला नाही. दोघांचं प्रेम संपलं आणि दोघे स्वतःला वाचवायला स्टोरी बदलायला लागली. चार्जशीट फाईल झाल्यावर 3 वर्षांनी कोर्टाने दोघांना दोषी ठरवलं, पण मारियाला खुनासाठी नाही तर पुरावे नष्ट करण्यासाठी 3 वर्षाची कोठडी सुनावली. ट्रायल 3 वर्षापेक्षा जास्त चालली, त्यामुळे मारियाला जेलमधून सोडण्यात आलं. जेलमधून बाहेर येऊन मारिया चर्चमध्ये जाताना प्रेस कॉन्फरन्स घेताना दिसली. त्यात तिने स्वतः दोषी नसल्याचं सांगितलं. तर एमिलला सदोष मनुष्यवधाच्या आरोपाखाली फक्त 10 वर्षांची शिक्षा झाली. नीरजला जाऊन 16 वर्ष झाली आहेत. स्वभावाने दिलखुलास असलेल्या नीरजचा अंत असा होईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. एका लव्ह ट्रायंगलमुळे आज तिन्ही कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत, ती कधीच परत न उभारण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या स्टोरीमध्ये नेमका विलन कोण होता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्राईममधल्या बातम्या जाणून घेण्यासाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.